मृत्यू VS आयुष्य. मृत्यू हे रहस्य असेल तर आयुष्य हे त्याहूनही मोठं रहस्य म्हणावं लागेल. कारण आयुष्य हे जाणिवांच्या खेळावर चालतं. मृत्यू जाणिवा नाहीशा होतात. मृत्यूनंतर काय हे सांगायला पुराणं रंगवली गेली. आयुष्यात उद्या काय घडेल हे सांगण्याचं धारिष्ट्य कुणामध्येही नाही. काळाने भविष्य इतकं अंधारात ठेवलं की मृत्यूचं महत्त्व लीलया वाढत गेलं. आयुष्याने पुढे काय वाढून ठेवलं आहे ह्याची सुतराम कल्पना नसलेला मनुष्य मृत्यूचं श्रेष्ठत्व मान्य करत गेला. जिथे जाणिवांच संपतात तिथे मनुष्याची उत्कटता कशी जाणिवांचे खेळ खेळेल? आयुष्य हे अनाकलनीय आहे. इथे भावनेचा निरागसपणा, ओलावा आणि प्रत्येक क्षणात जिवंतपणा आहे. मृत्यू प्रिय आणि एकमेव सत्य वाटणाऱ्या निरागस लोकांना आयुष्याची मेहफिल कधी रंगवताच आली नाही. समोर आयुष्य उभं असताना मृत्यूला सत्य मानणं हा खऱ्या अर्थाने आत्म्याचा मृत्यू आहे. अशी लोक फक्त शरीराने जिवंत असतात. आयुष्याचे कंगोरे उलगडल्याशिवाय मृत्यूचं लांगुलाचन करणं हा साक्षात निर्माणकर्त्याचा अपमान आहे.